ज्या बजेटमध्ये महिला आणि बालकल्याण विभागाला जे बजेट आहे त्याच्यापेक्षा 46,000 कोटी रुपये हे बजेटरी प्रोव्हिजन केलेली आहे असा दावा आहे. मागच्या वर्षी मी मागच सांगितलं, 1,30,000 कोटी रुपये यांच्या खिशात नसलेले तुटी, महसुली तुटीच्या सह मांडलेले जे होते पुरवणी मागण्यात, त्यामुळे या राज्यात 1,30,000 कोटी जादा मांडले, त्याचं काय झालं माहित नाही. तरी आज महसुली तूट फक्त 20,000 कोटी दाखवली आहे. ही सगळी आकडेवारीची जगलरी आहे आणि हे करत असताना पेट्रोल, डिझेल आणि चे दर, गॅसचे दर कमी करण्याचा जो आव आणलेला आहे, मागच्या वेळी लोकसभेच्या आधी मोदी सरकारने हेच केलं, 2 महिने आधी दर कमी केले आणि आता त्याच्यानंतर ह्या निवडणुका झाल्या की पुन्हा हे दर वाढवणार आहेत. हे सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. तीच पद्धत या सरकारची सध्या दिसते. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला विजय मिळणार नाही निवडणुकीत. मग आता शेवटचा प्रयत्न पैसे वाटण्याचा करा.